पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची संध्याकाळ होती. पाच वाजलेले होते आणि त्याच वेळेस एक माणूस आहे, हा पांढरे कपडे घालून आणि पाऊस चालू असल्यामुळे तो पूर्ण भिजलेला होता आणि तो चालत चालत जे पोलीस स्टेशन नांदेडमध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि आपल्या थरथरत्या आवाजामध्ये त्या पोलिसांना सांगतो का मी एक मुलगी आहे, तिला मारून टाकलेलं आहे आणि तिची जी बॉडी आहे ती माझ्या विहिरीमध्ये टाकलेली. त्याच वेळेस मित्रांनो तिथे जे सर्व पोलीस आहे त्या विहिरीजवळ जातात आणि त्या विहिरीजवळ गेल्यानंतर असे दीड ते दोन वाजेपर्यंत त्याचं पाणी काढत असतात, कारण जी बॉडी आहे मुलीची ती खूप खोलपर्यंत तळापर्यंत गेलेली असते आणि जी विहीर आहे पाणी पूर्ण भरलेली असते. दीड ते दोन नंतर ती बॉडी ज्यावेळेस काढण्यात येते त्यावेळेस एक घटना घडते. तिथे एक बॉडी नसते तर तिथे दोन बॉडी असतात, एक असते त्या मुलीची आणि एक असते दुसऱ्या मुलाची. तर मित्रांनो हा जो माणूस आहे हा कोण होता आणि नांदेडमध्ये ही घटना काय घडली नेमकी, हे मृतदेह कसे काय सापडले आणि ते कोणाचे होते, या सर्व ज्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. या घटनेची सुरुवात आहे ती होते नांदेडमधील जे उमरी तालुका आहे त्या तालुक्यातील बोर्जे गाव या बोर्जे गावापासून. मित्रांनो होतं काय की जो आरोपी आहे मारुती सुरणे, हा आपली जी मुलगी असते त्याला एक, तिचं नाव राहतं संजीवनी. ही संजीवनी ज्यावेळेस अठरा वर्षाची होते त्यावेळेस तो तिथं शेजारच्या गावामध्ये जे गोळेगाव आहे त्या गोळेगावामध्ये एक मुलगा असतो, त्याचं नाव राहतं सुधाकर. त्या सुधाकरसोबत खूप थाटामाटामध्ये लग्न लावून देतो आणि जी मुलगी संजीवनी ही नांदायला एक वर्ष अगोदरपासून त्या गोळेगावामध्ये जाते, सुधीरसोबत ती चांगली राहत राहते. त्याच वेळी त्याची स्टोरी आहे संसारामध्ये एक मुलगा येतो, त्याचं नाव होतं लखन भंडारे. हा मुलगा नेमका राहतो कोण, तर हा राहतो संजीवनीचा पहिला प्रियकर. तिचं जे लग्न आहे तिच्या मनावर झालेलं असतं मित्रांनो. आणि ती काय करते, ज्यावेळेस तिचा जो नवरा आहे सुधाकर आणि जी सासू सासरे हे ज्यावेळेस पण घराबाहेर काम करत जात होते त्यावेळेस ती फोन करून हा जो लखन भंडारे या लखनला घरी बोलून घ्यायची. एकदा काय होतं, ही जी संजीवनी आहे हिचा जो नवरा आहे तो अचानकपणे दुपारी घरी येतो आणि त्यावेळेस तो जे दृश्य बघतो ते बघून तो एकदम हादरून जातो, कारण जो लखन आहे आणि जी संजीवनी आहे ते एकदम विवस्त्र अवस्थेमध्ये एकमेकांसोबत संभोग करत असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो ही सर्व घटना घडते. आणि जो सुधाकर आणि त्याची फॅमिली आहे हे काय करतात, या दोघांना सुद्धा दोऱ्यांनी बांधून ठेवतात, ते खूप पळून जायचा प्रयत्न करत असतात. पण त्याच वेळेस त्याचे जे सासरे ते म्हणजे मारुती सुरवणे, या मारुती सुरवण्यांना हा सुधाकर फोन करतो आणि त्यांना अर्जंट आपल्या गावी यायला लावतो. मारुती जे आहे ते आपल्या काही नातेवाईकांना घेऊन आपल्या मुलीच्या सासरी जातात आणि त्यावेळेस गेल्यानंतर त्यांना ही गोष्ट कळते की आपल्या मुलीसोबत हा जो लखन आहे त्याचे प्रेमसंबंध होते आणि जी गोष्ट आहे ही मारुतींना पहिल्यापासून माहिती होती, पण ती गोष्ट त्यांनी लपवून ठेवलेली होती. आता मारुती सुरवणे त्या मुलीचा बाप आहे, त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, त्याचा खूप सारा जो अपमान आहे त्या गावामध्ये होतो, त्यामुळे त्याच्या संतापलेल्या अवस्थेमध्ये तो त्याच दोरीने त्या दोघांना पायी पायी घेऊन आपल्या गावी जातो. आणि तिथे गेल्यानंतर आपल्या गावात गेल्यानंतर हा जो मारुती सुर्वे हा काय करतो, तिची मुलगी आहे संजीवनी हिला तिचे हात आणि पाय बांधून विहिरीमध्ये ढकलून देतो आणि हा जो मुलगा आहे जो लखन त्याला सुद्धा तो दोरी आणि पाय हातापायाला बांधून त्या विहिरीमध्ये ढकलून देतो. अशा प्रकारे जवळजवळ ही प्रेयसी आणि प्रियकर होते या अनैतिक संबंधामधून त्या दोघांची हत्या झाली होती.
बापाला झालेला त्रास, बापाला झालेला अपमान या गोष्टीचा जो संताप आहे त्या मारुती सुरवणे झाला होता आणि त्याचमुळे त्याच्यानंतर तो स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन हजर होतो आणि मी हा सर्व गुन्हा केला हे मान्य करतो. या घटना नेमकं घडता कसं काय? जो अपमान होतोय, जो अनैतिक संबंध होतोय, त्यामुळे त्या सर्व गोष्टी घडतायत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये जो नवरा मुलगा आहे तो सुधाकर, त्याचं नशीब चांगलं होतं, कारण जर तशा काही घटना घडल्या नसता आतापर्यंत तर हा एक तर एखाद्या निळ्या ड्रममध्ये राहिलेला असता, नाही तर याचा कुठेतरी जाऊन मर्डर केला असता. आणि जर ते झालं नसतं तर नाही की कमीत कमी एखादी फोर नाईन्टी एटची केस आहे हुंडाबळची, त्याच्यावर टाकून दिली असती. त्यामुळे हा जो सुधाकर आहे हा माझ्या मते खरंच नशीबवान आहे. तर मित्रांनो, ही होती संजीवनी आणि लखनची लव्ह स्टोरी, ज्या अनैतिक संबंधातून हा खून झाला होता, एका बापाचा अपमान झाला होता आणि या सर्व गोष्टी आहे ज्या आता पूर्ण नांदेड आणि महाराष्ट्र आहे त्या घटनेमुळे हादरून गेलेलं आहे. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि या गोष्टी का घडताय ते तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते मला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून तुम्ही सांगू शकता. जर तुम्हाला अजून असे काही व्हिडिओ बघायचे असेल तर जे वर दिलेलं I button आहे, या बटनवर क्लिक करा आणि नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते बघा. धन्यवाद.